फडणवीस काय अजातशत्रू वगैरे नाही, किंबहुना महाराष्ट्रामध्ये अं, सर्वाधिक शत्रू देवेंद्र फडणवीसांनाच आहेत. आणि ते केवळ स- वेगळ्या विरोधी पक्षात येत असं नाही, त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या पक्षात देखील अं, त्यांचे शत्रूच आहेत, हितशत्रू आहेत. फडणवीसांचं नेतृत्व हे त्यांच्या कर्तृत्वामुळे अं, प्रस्थापित नाही झालेलं, स्थापित झालेलं आहे, लादलेलं आहे आणि त्याला पर्याय नाही, त्यामुळे ते स्वीकारलेलं आहे. पण अं, फडणवीसांच्या विरुद्ध भाजपमध्ये मोठी लॉबी काम करते. आता तुम्ही म्हणाल त्या लॉबीचं नेतृत्व कोणाकडे आहे ते तरी सांगा अनिलजी. सांगू, अगदी खरं सांगतो, कुठेही लपवालपी नाही. फडणवीस विरुद्ध जी लॉबी आहे त्याचं नेतृत्व अमित शहांकडे आहे. बिलीव्ह मी, अमित शहांकडे आहे.